झाले, पुरुषत्व सगळं गेलं, सगळं बदललं. कोण झाले ते? कशामुळं? आणि तुम्ही जीव झाले कशामुळं? तुम्ही देह होऊन बसले कशामुळं? आणि हे कळलं ना का तुम्हाला आता? नसलेले तुम्ही झाले कशामुळं? तुम्ही मरण पत्करलं कशामुळं?
इच्छाशक्ती.
दृढ इच्छाशक्ती केली की आपल्याला काय करायचं. महाराज म्हणतो इतक्या लोकात,
बायको
हा वाटोड फाट्यावर कीर्तन होतं, 60,000 का 70,000 रुपये घेतले महाराजांनी आणि म्हणतो पुढच्या वर्षी वाचलो जगलं तर मी येईल कीर्तनाला तुमच्या कृपेनं, ह्या लोकांच्या कृपेनं. साहेब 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 बसलेलेच होते तिथं, तुम्हाला माहीत असतील कोण साहेब येतं. तुमच्या कृपेनं जर वाचलो जगलो तर कुठे येईल मी? म्हणजे मरणारा समजायला का नाही महाराज? काय समजायला स्वतः? मग महाराज जर मरका समजीत असेल तर पुढच्या लोकांना काय समजीत असेल? तर का म्हणे रोग वैद्याच्या अंगी काय करी का उपकार, हा तोच रोगाने पाछाडलेला आणि तो रोग कसा करी नीट लोकायला. म्हणून इच्छा शक्ती लागत ती. मुक्त होण्याकरता कोणती शक्ती? इच्छा. ज्यांनी दृढ इच्छाशक्ती केली त्याला मुक्त व्हायला काहीच वेळ नाही. हां, मुक्त असून तुम्ही तर पहिलेच मुक्त आहे, त्याला मुक्त करायला काय होईल? होय, पहिलाच ब्रह्म आहे, त्याला ब्रह्म करायला काय लागत? फक्त त्याची इच्छा पाहिजे तुमची. काय पाहिजे? इच्छाशक्ती. म्हणून इच्छाशक्ती शुद्ध सत्वगुण मान, तिथं शुद्ध सत्वगुण असतो तुरी अवस्थेत. कोणचा गुण? म्हणून इथं एका ठिकाणी महाराज म्हणते पुण्यात्मके पापे नरका जायचे,
पापात्मके पाप
पापात्मके पुण्यात्मके पापे स्वर्गा जायचे, पापात्मके पापे नरका जायचे, मज पावी जेते शुद्ध पुण्य.
आणि पापात नरकात.
देव मिळवायचं असेल तर कोणचं पुण्य लागत?
शुद्ध पुण्य.
पाप जर झालं तर नरकाला जावं लागतं. आणि पाप मिश्रित जर पुण्य जास्त आणि पाप कमी, तो कुठं जातो? स्वर्गात. आणि पाप जास्त आणि पुण्य कमी, तो कुठं जातो? नरकात. पुण्य कमी पाप ते कुठं जातो? नरकात. पाप कमी पुण्य जास्त आहे ते कुठं जातो? स्वर्गात. आणि भगवंत मिळविण्याकरता कोणचं पुण्य लागत?
शुद्ध पुण्य.
शुद्ध पुण्य. शुद्ध
जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते.
हा ते जाण. म्हणून कशाला म्हणावं शुद्ध पुण्य? ज्या पुण्यामध्ये कोणची इच्छा नाही मागण्याची. देवाकडं काहीच देव मागत नाही, दिलं तर घेत नाही. ते कोणचं पुण्य? शुद्ध पुण्य. देवाला तर मागतच नाही काही संसारातलं, पण देवाने जरी दिलं तरी हा काही घेत नाही. हे कोणचं पुण्य? शुद्ध पुण्य. आणि याला शुद्ध पुण्य किंवा आत्मकळून घेण्यासाठी, आत्मज्ञान होण्यासाठी मलविक्षेप निवृत्त ज्याने केला हे शुद्ध पुण्य. साधक दशात प्राप्त झाली त्याला, मल नाही राहिला, पाप करण्याची वृत्ती राहिली नाही. जसं तुम्हाला कडबा खाण्याची काय नाही, हा नाही का या खांबार, या खांबार तरी खावा वाटतो का कडबा? नाही. किती जरी भूक लागली तुम्हाला तर तुम्ही काय खात नाही? कडबा खाऊ शकत नाही. बरं काहून खात नाही तुम्ही? नाही, याचं काय कारण आहे? तुम्ही ढोरं थोडीच आहेत. हे ढोरं थोडीच आहेत तुम्ही. कोण आहे तुम्ही? <laughs> नाही कळत का नाही तुम्हाला? कडबा खाणं कोणाचं आहे? ढोराचं आहे. तसं जीवनामध्ये पाप करण्याची इच्छाच नाही, कसंच पाप तो काय नाही. जसं तुम्हाला इच्छाच नाही कडबा खाण्याची, तशी पाप करण्याची काय नाही राहिली. याला म्हणा निष्पाप अंतकरण झालं. निष्पाप काय झालं? अंत कोणचं पाप करण्याची इच्छा नाही राहिली, निर्दोष. वैष्णव निका निका असणार, पाप नाही राहिलं त्याच्यातमध्ये. नामस्मरणाने, भगवंताच्या निष्काम नामस्मरणाने पापाचं क्षालन झालं. तृणाग्नी मिळे तसे नामे केले, निष्पाप झालं. आणि देवाची उपासना केली, अंतकरण स्थिर झालं. आता अंतकरण कसं आहे तुमचं? स्थिर आहे. आणि हा विषय आवडायला म्हणजे पाप नाही. इथं इथंच हे ज्याला आवडतं पाप्याला नाही आवडत. हे आवडतं कोणाला? पुण्यवानाला. म्हणजे तुमचं अंतकरण पुण्यवान आहे आणि तुमचं अंतकरण स्थिर आहे, म्हणजे तुम्ही दोन मलविक्षेप निवृत्त केलेलं आहे आणि मुक्त होण्याची दृढ इच्छा घेऊन बसलेले आहेत. आणि अशा दृढ इच्छा घेऊन जो बसला त्याला मुक्ती मिळतीच. एक दिवस त्याचं जीवन बदलतच. आला शीतळ शांतीचा, येतो शीतळ शांतीचा वारा. सुख झाले या फिटला पातकाचा थारा, कळी काळाशी थाक दरारा. होत एक दिवस जीवन बदलत येईल, एक दिवस घटना उजळेल, एक दिवस पहाट जीवनात सद्गुरूच्या कृपेनं. म्हणून महाराज म्हणतात जाण इच्छा शक्ती शुद्ध सत्वगुण. म्हणून परमार्थाला लागतो शुद्ध सत्वगुण. कोणचा? कोणचा? सत्वन संध्या येते. म्हणून ध्यानात घ्या, सतत तुम्ही जर सत्वगुणात राहिले तर तो प्रसन्न असतो. सत्वगुणातला माणूस प्रसन्न असतो. रजगुणाचा माणूस धावत असतो. भागो आसमान गिर रहा है, पळा रे पळा, पुढे चला रे. हां, संसारा की जय बोला, ते पळतच असतो संसारात, त्याला दम नसती, उसंत नसती. हे करते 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 कर ठेपा नसतो त्याला, रात्रंदिवस धावत असतो तो. हे रजगुण आहे. आणि तमगुणी माणूस ते तर तुम्हाला माहीतच आहे, त्याचंच त्याला जीवन पोषक नसतं तर दुसऱ्याला काय पोषक आहे? तोच नीट वागत नाही तर तो काय समाजाला बी पोषक नाही आणि त्याची त्याला बी तो काय नाही, चांगला नाही. पिसाळलेलं कुत्रं त्याला चांगलं नाही, दुसऱ्याला चांगलं नाही.
तम म्हणजे काय? नरकाची केवळ.
हां,
रज तो सबळ आहे.
म्हणून ध्यानात घ्या, पिसाळं कुत्रं त्याला चांगलं आहे का दुसऱ्याला? तसं तमगुणी माणूस म्हणजे पिसाळलेलं कुत्रं. <laughs> तमगुणी माणूस म्हणजे त्याची त्याला बी काय नाही, तो चांगला नाही. 500-500 एकर जमिनी पुरल्या नाही त्याला. टकोरी इतकाले गंज होते चांदवडचे, ते पुरले नाही. हे तमगुणी माणसं. हे कोणचे माणसं? तमोगुणी माणसं, जीवन उद्ध्वस्त करणारी माणसं. स्वतःला चांगले नाही तर दुसऱ्याला बी चांगले नाहीत, पिसाळ्या कुत्र्यावानी. म्हणून तमगुण अवघा सारा, सतगुण लावा अंगारा, इंचू उतरे. आणि तो सतगुण बी गुणच आहे ना, हाय चांगला, पण शेवटी त्याच्यात बी राहू नाही तर असे सतगुणावाले माणसं बी नाही ताठत येत. असं धरतं धरणं, ते कपडे घालणं, ते रुमालन, त्याच्यात ते पटकार आरशात पाहू पाहू बांधणं. अहो बरेच कीर्तनकार महाराजाला असं पटन धरतीत आरसा पुढं आणि त्याच्यात पाहून काय बांधते काय, एक तास तर त्याला नटायला लागतं कीर्तनाच्या आधी. ते धोतर घालणं तसं असं माऱ्यान त्यान लगे असं, आणि पुन्हा ते पावडर लावून कीर्तनाला काय लावून मेकअप करून नाचायला जसं जसं याला,
त्याला विचारून जमलं का?
हां, असं लगे मेकअप करून ते पुन्हा ते काय असतं का ना, इंडिया में क्या चल रहा है, क्या चल रहा है इंडिया में, है गुरुजी, इंडिया में क्या चल रहा है? अब फॉक चल रहा है ना, नाही कळत नाही का ना, ते असं मारून जातं पुन्हा. क्या चल रहा है इंडिया में गुरुजी? स्प्रे फॉक. पाहते महाराज असा नटून खटून जातो कुठं? कीर्तनाला. त्याचा नुसता रुबाबच पाहून लोक हाफ होते. याला म्हणाव महाराज, याला म्हणाव. आणि आपल्या महाराजाचा पटका कुणी कर, 17 बाऱ्याचा वर करणं असं, पुन्हा घालणं, पुन्हा वर करणं, पुन्हा.
आणि म्हणजे काय महाराज आणला रे हे दीड पायाचा, काय सांगन हे, हा पाय बी नाही दीड पायाचा. मी म्हणलं ना, आणि दिसायला धड न बोलायला धड, हा काही कोणाला कसं बोलायचं, चुकल्यावर बोलायची नाही तर काय करते? न चुकणाऱ्या माणसाला बोलायचंच नाही, आणि चुकणाऱ्या माणसाची काय नाही, त्याची हिशेबच नाही. मग तो कोणी आमदार असो की खासदार असो, लीडर असो की मंत्री असो की संत्री असो, तिथं काय सुतार भीड धरीत नसतो लाकडाची. आणि सुताराने जर लाकडाची भीड धरली तर त्याचं इखनच नाही व्हायचं. होय. त्याचं काय, त्या लाकडाची काय भीड धराव कोणी सुतारानी, तशी ह्या लाकडाची काय भीड धरायची सुतारानी, हे कोण येतं आणि यायचं काय करायचं इखन. मग यायला जशा जशा त्या इखनानी तासता येईल, हे पटाशीच्या लागी नसतील तर मग मोठ्या कुऱ्हाडीने झोडपायचे यायला, <laughs> यायचे चार पाट काढायचे. म्हणून नाही भीडभार तुका म्हणे साना थोर जाण इच्छा शक्ती शुद्ध सत्वगुण. म्हणून सत्वगुणात राहा माणसा, तमोगुण घातक आहे, रजगुण आसक्ती वाढीत असतो. म्हणून सतत सतत सत्वगुण आहार घ्यावा, सत्वगुण लोकांची संगती करा, जीवन कसं व्यतीत करा. सत्वगुणाचा काय घ्यावा आहार, सात्विक आहार, जेणेकरून खातानी डोळ्याला पाणी आलं नाही पाहिजे, जीभ सुसू केली नाही पाहिजे, नाका शेंबूड आला नाही पाहिजे, अंग पुसायचं काम नाही पाहिजे. असा काय घ्यावा आहार घ्यावा. खातानी कतई जिभेला आवडू नाही तो, जे जिभेला आवडत असतं ते बुद्धी खराब करीत असतं, जे जिभेला आवडतं ते बुद्धी काय करतं, खराब करतं. म्हणून हे तेलकट आंबट तिखट तुरट खाणाऱ्या माणसाच्या बुद्ध्या पागल झालेल्या आहेत, त्याला कळतच नाही काही काय झाल्या त्याच्या बुद्ध्या. म्हणून बुद्धी बोचट झाली त्याची, एक शून्य बुद्धी झाली त्या आहाराने. म्हणून शुद्ध आहार घ्यावा. आले महाराज किती वेळ नाही का, मग बसा ना तुम्ही. हां ते करते तर लोक ऐका तुम्ही आता आजच्या दिवशी तुम्हाला चान्स. म्हणून आहार चांगला घ्या, आहार बदलाव. म्हणून अगोदर भगवंताने ज्ञान नाही सांगितलं गोपाळायला. गोपाळायला अगोदर काय नाही सांगितलं? ज्ञान नाही. आधी आहार शुद्धी केली त्याची.
गोपाळकाला.
काय केली आधी? आहार शुद्धी. ताक पित होते ती गोपाळ, काय पित होते? ताक पित होते. म्हणून बुद्ध्या मठ झालत्या द्यायच्या, नुसते शरीर वाढले होते ढेऱ्या, हात पाय इतकुलीच. काय पिऊ पिऊ? हा ताक पिऊ पिऊ बुद्ध्या काय झाल्या? तसं तुमच्या बुद्ध्या काय झाल्या? ते गुरुजी म्हणायचे आमच्या पुढं येऊन जे बसते त्याला किती सांगावं कळतच नाही. बुद्ध्या काय झाल्या?
पागल झाल्या त्याच्या. आणि ज्याच्या चांगल्या बुद्धी आहेत ते इंजिनियर, डॉक्टर, ते संसार करायले. वकील, याच्या बुद्ध्या कशा आहेत? तीक्ष्ण बुद्धी आहेत आणि ते पैशाच्या मागं लागले. आमदाराची बुद्धी कशी आहे? हा, तीक्ष्ण नाही. आणि कशाच्या मागं लागला तो? पैशाच्या. हे जे बुद्धिवान लोक आहे ते तालुक्याला कसं असणार आपल्या हातात घ्यायचं बघा, तालुक याला घर हातात घेता येईना आणि त्यांनी तालुका हातात घेतला, मग बुद्धी येणे का? हा, बुद्धी येणे का तो? काय आहे त्याच्याकडं? मग कशाला बुद्धी वापरली त्यांनी? लोकांचं शोषण करायला. वकील बुद्धिवान नाही का? हा, अरे खोट्या गोष्टी खऱ्या करून दाखवायला तेच पुढं.
वकील.
हां, वट वट करून लाबाड बोलून, व की ल, व म्हणजे वटवट, की म्हणजे किरकिर, ल म्हणजे लबाडी. त्याच्या शब्दाचाच अर्थ लपलेला आहे सगळा. वकील शब्दाचा सगळा काय, व म्हणजे वटवट करणारा, की म्हणजे किरकिर, ल म्हणजे सगळं लबाड बोलणारा. म्हणून सगळ्या बुद्ध्या तिकडे घातल्यात, म्हणून त्याच्या बुद्ध्या पागल झाल्यात. म्हणून अगोदर आहार शुद्धी सांगितली भगवंतानी. काय सांगितली? युक्त आहार विहार नेमिंद्रियाशी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण. साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य. म्हणून आश्रमाशी कोपी गुहा, कुठेही चित्ताशी नसावे बंधन, हृदय नारायण आठवावा. म्हणून आहार शुद्धी, चांगला आहार, सात्विक आहार घ्या. तिखट नाही, मीठ नाही, तिलकट नाही, असं शुद्ध आहार, शरीराला रोग होत नाही, शरीर चांगलं राहतं. ही एक फायदा. आणि बुद्धी बिघडत नाही, सात्विक प्रसन्न असतो तो माणूस, सदा प्रसन्न असतो. म्हणून सत्वगुणात ज्ञान होत असतं. सत्वन संजायते ज्ञानम, ज्ञानम आत्मदर्शन, त्यालाच आत्मदर्शन म्हणते. म्हणून सत्वगुण, सत्वगुणमान अर्धमात्रा प्रत्येगात्मा, मात्रा अ उ ई ही जे आहेत ना, हे म्हणून जी ओंकार स्वरूप आहे ना, 3.5 मात्राच आहे. ओंकार हा शब्द ब्रह्मवाचक आहे. ओम ह्या शब्दाचा अर्थ ब्रह्म होतो. ओम हरि ओम तत्सदिती असं मूळ अक्षर आहे शास्त्राचं, वेदाचं मूळ अक्षर आहे हरि ओम तत्सदिती असं प्रतिपादन केलं शास्त्राने. हरीच ओंकार स्वरूप आहे. ओम हे वाच्यार्थ आहे, त्याचा लक्ष्यार्थ हरी. कळायला का तुम्हाला? ओम हा जो शब्द आहे, तुम्ही रोज रांगोळीत काढता ओम. हा ओम शब्दाचा अर्थ ते अक्षर आहे, अक्षर आहे पण ते ब्रह्म, ब्रह्म वाचक अक्षर आहे. ब्रह्म्याला दाखविणारा शब्द येतो. त्या शब्दाने काय लक्षात घ्यावा?